नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. 28 जुलै 2025 रोजी श्रावणाचा पहिला सोमवार आलेला आहे. सोबतच नागचतुर्थीचाही दुर्लभ योग याच दिवशी आलेला असल्याने या दिवशी करण्याच्या काही कामाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा विनंती करते की तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा, यातून तुम्हाला तुमच्या भरपूर प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. व्हिडिओ पाहत असताना कमेंट्समध्ये लिहा नमः शिवाय. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. पहा मंडळी, श्रावणाचा पहिला सोमवार आहे. आपल्याला अनेक गोष्टी या दिवशी करायच्या असतात, म्हणजे यामध्ये पूजा अर्चा तर आल्याच, पण रोजची कामंही आपल्याला काही चुकणार नाहीत. मग त्यामध्ये आपल्या मुलाबाळांची शाळा असेल, स्वयंपाक असेल, नोकरी, व्यवसाय हे सगळं रोजच्याप्रमाणेच असणार आहे. फक्त त्यामध्ये भर पडणार आहे श्रावणी सोमवारच्या व्रताची आणि त्यानिमित्ताने करण्याच्या पूजाविधीची. तेव्हा या सगळ्यांमध्ये योग्य समतोल साधायचा असेल तर कृपया सगळ्यांनी सकाळी नेहमीपेक्षा साधारणतः अर्धा तास तरी लवकर उठा, जेणेकरून तुमची घाई गडबड किंवा गोंधळ होणार नाही, सगळं काही व्यवस्थितपणे पार पडेल. उठल्यानंतर सकाळची दिनचर्या आटोपून घ्या. पावसाळी वातावरणामुळे सूर्य उगवताना दिसो अगर ना दिसो, पण सूर्यदेवांना अर्घ्य देऊन मगच तुमच्या या पवित्र दिवसाची सुरुवात करा. त्यानंतर घरातल्या ज्येष्ठांना नमस्कार करून लगेचच देवपूजा करून घ्या. आता यामध्ये जी महादेवांची पूजा आहे ना, तर ती घरच्या घरी सुद्धा आपल्याला सहजपणे करता येईल. कारण काय होतं, भरपूर जणांना इच्छा असते मंदिरामध्ये पूजा करण्याची, पण काहींना वयामानानुसार आरोग्याच्या समस्या असतात, तर काहींना लहान मुलं आणि मुख्य म्हणजे गर्दीसुद्धा खूप असते. तेव्हा तुम्ही घरीच सुद्धा पूजा करू शकतात. शिवलिंग नसेल तर मातीचे शिवलिंग बनवा किंवा या दिवशी नवीन शिवलिंग विकत आणा आणि आपल्या देवघरामध्ये ते स्थापन करा. ज्याच्यावर नाग नसावा, नंदी जवळ नसावा, असं फक्त आपल्या अंगठ्याच्या उंची एवढं शिवलिंग आपण आपल्या देवघरात ठेवून पूजा करू शकतो. आता पूजेबद्दल सांगायचं झालं तर शिवपूजा ही आपण पहाटे करू शकतो, सकाळी लवकर करू शकतो किंवा प्रदोषकाळ यापैकी कोणत्याही वेळेमध्ये करता येते. मग समजा तुम्हाला प्रदोष काळामध्ये पूजा करायची असेल तर दिवसभर तुम्ही फक्त उपवास करा, संध्याकाळी प्रदोष काळामध्ये पूजा करा, नैवेद्य वगैरे अर्पण करून त्यानंतर तुम्हाला उपवास सोडता येईल. बाकी नागचतुर्थीचाही संयोग असल्यामुळे श्रावणी सोमवारचा उपवास कधी सोडावा याबद्दल आपण पुढेही थोडंसं सविस्तर बोलणारच आहोत. आता सांगायचं झालं तर भोळे महादेव हे भक्तांनी शिवलिंगावर फक्त एक तांब्या जरी पाणी मनापासून अर्पण केले तर त्यानेही प्रसन्न होतात असे देव आहेत. बेलपत्र, आघाडा, शमी, दुर्वा, पांढरी फुलं, धोत्रा, गोकर्ण, अष्टगंध, भस्म, चंदन, कच्चा धागा किंवा पांढरं कापसाचं वस्त्र, वेगवेगळी फळे, धूप, दीप, कापूर इत्यादी गोष्टी त्यांच्या पूजेमध्ये वापरता येतात. नैवेद्यामध्ये दही भात, खडीसाखर, पंचामृत हे पदार्थ आपण ठेवू शकतो आणि उपवास सोडल्यानंतर आपण उपवास सोडण्यासाठी जो काही स्वयंपाक केलेला असतो त्याचा नैवेद्यसुद्धा महानैवेद्य म्हणून भगवान शिवशंकरांना दाखवू शकतो. मात्र हळदी कुंकू, तुळस, केतकी, चंपा, भगर, नारळ वाढवणे इत्यादी गोष्टी त्यांच्या पूजेमध्ये वर्ज्य आहेत. तेव्हा तुम्ही सुद्धा तुमच्या घरी जी तुळस असते, तुळशीमध्ये शिवलिंग ठेवलेलं असेल तर ते वेळीच काढून घ्या, दुसरीकडे स्थापन करा. तुळशीमध्ये शिवलिंग ठेवून त्याची पूजा करणं हे शास्त्रीयदृष्ट्या वर्ज्य मानलेलं आहे. तसेच पूजा आटोपून लगेचच शिवलिंगाला अर्धी प्रदक्षिणा घाला, याला सोमसूत्री प्रदक्षिणा असं म्हटलं जातं. समजा तुम्ही मंदिरामध्ये शिवपूजन करण्यासाठी गेलात किंवा भगवान शिवशंकरांचं दर्शन घेण्यासाठी गेलात आणि जर तुम्हाला मंदिराच्या बाहेर लगेचच दिसत असेल की मंदिराची जी म्हणजे शिवलिंगाची न्हाणी आहे ती मंदिराच्या बाहेर काढलेली आहे, तर ती न्हाणी आपल्याला ओलांडायची नसते. त्यामुळे आपल्याला शिवमंदिरात गेल्यानंतर फक्त अर्धी प्रदक्षिणा घालावी लागते. बाकी काही ठिकाणी जी न्हाणी असते ती डायरेक्ट जमिनीमध्ये खाली सोडलेली असते, वरती आपल्याला असं काहीच दिसत नाही. अशा ठिकाणी मात्र आपण पूर्ण प्रदक्षिणा मारू शकतो. त्याचबरोबर ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांचंही वास्तव्य शिवलिंगामध्ये असतं आणि या तिघांनाही आपली उपस्थिती दाखवण्यासाठी आपण पूजा झाल्यावर 3 टाळ्या जरूर वाजवाव्यात. श्रावणी सोमवारचं व्रत असेल किंवा कोणत्याही प्रकारचं व्रत जेव्हा आपण करतो तेव्हा त्या व्रताचा संकल्प अवश्य घ्यावा, कारण संकल्प केल्याशिवाय सिद्धी होत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला श्रावणी सोमवारचं व्रत करताना सुद्धा पहिल्या श्रावणी सोमवारी संकल्प घ्यायचा आहे. तो प्रत्येक सोमवारी घेण्याची गरज नाही. पहिल्या सोमवारी संकल्प घ्यायचा आणि त्यानंतर प्रत्येक सोमवारी फक्त आपल्याला व्रत करत जायचं आहे. त्यामध्ये पूजा आणि उपवास या दोन्ही गोष्टी येत राहतील. अन्नपूर्णा देवी ही साक्षात माता पार्वतीच आहे किंवा सतीचाच अवतार आहे. तर पहिल्या सोमवारच्या निमित्ताने शिवामूठ कशाची आहे तर ती आहे तांदूळ या धान्याची. त्यामुळे आपण तिला ओटीचं साहित्य वाहून तांदळाचं धान्यार्पण जरूर करावं. धान्यार्पण कसं करतात याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या delhikar marathi channel वर उपलब्ध आहे. हवं तर या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक पिन करून देते. शिव हे सतीशिवाय अपूर्ण आहेत, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये आपण सती मातेचाही समावेश जरूर करावा. बघा, आपल्या प्रत्येकाच्या कुळाला कुलस्वामिनी आहेत व त्या शिवशक्ती समजल्या जातात. तुम्ही जर तुमच्या कुलस्वामिनीचा फोटो व्यवस्थित पाहिलेला असेल तर त्या फोटोमध्ये तुम्हाला कुठेतरी शिवलिंग किंवा नाग हे अवश्य दिसतील. त्यामुळे आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपण शिवशक्तीच्या नावाने किंवा आपल्या कुलस्वामिनीच्या नावाने जो मंगल कलश स्थापन केलेला असतो, तर ज्यांनी कुणी केलेला नसेल तर त्यांनी तो सोमवारच्या निमित्ताने किंवा श्रावणाचा पहिला सोमवार आहे म्हणून स्थापना केली तरीही चालेल. आणि ज्यांच्याकडे पहिल्यापासूनच कुलदेवीचा मंगल कलश आहे तर त्यांनी या दिवशी त्या कलशातलं पाणी अवश्य बदलावं.
आणि नवीन म्हणजे दुसरं ताजं पाणी त्या कलशामध्ये तो कलश स्वच्छ करून मग भरावं. आता या कलशावर नारळ ठेवण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे, तर एका चमच्यावर आपण 1-2 कापूरवड्या प्रज्वलित करायच्या आणि त्या पेटलेल्या कापूरवड्या आपल्याला त्या कलशातल्या पाण्यात सोडून द्यायच्या आहे. यामुळे त्या पाण्याला एक प्रकारचा सुगंध प्राप्त होतो आणि शिवशक्तींचा जो काही मंगल कलश असतो तो याच पद्धतीने असावा असा धर्मशास्त्रामध्ये नियम सांगितलेला आहे. मग त्याच्यानंतर तुम्ही कलशाच्या कडेने पाण्यामध्ये जी काही विड्याची पानं किंवा आंब्याची पानं नेहमीप्रमाणे लावत असतात ती लावायची. त्याचबरोबर कलशावर नारळ ठेवायचा आणि मंगल कलश देव्हाऱ्यामध्ये स्थापन करून द्यायचा. अशा प्रकारे हा मंगल कलशाचा नियम आहे, तो तुम्ही पहिल्या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने नक्की पाळू शकता. मासिक धर्म, सोयर, सुतक किंवा अन्य काही अडीअडचणींमुळे ज्यांना पहिल्या सोमवारी पूजा किंवा उपवास करता आला नाही तर त्यांनी दुसऱ्या सोमवारी व्रताचा संकल्प घेऊन पूजा अर्चा करावी आणि उपवास सुद्धा धरावा. पहिला सोमवार तुम्हाला करता आला नाही म्हणून जास्तीचा सोमवार तुम्हाला करावा लागणार नाही. पहिल्या आणि दुसऱ्या सोमवारची शिवामूठ तुम्ही एकाच वेळी दुसऱ्या सोमवारी वाहून देऊ शकतात. तर ज्यांना असं पहिल्या सोमवारी पूजा अर्चा करता आली नाही किंवा उपवास धरायला जमलं नाही तर तुम्ही काय करायचं, दुसऱ्या सोमवारी पूजाही करायची आणि शिवामूठ वाहताना पहिल्यांदा तांदळाची शिवामूठ वाहायची, त्यानंतर दुसऱ्या सोमवारची शिवामूठ असेल तीळ तर तीळ आणि तांदूळ तुम्ही एक एक करून शिवामूठ म्हणून शिवलिंगावर वाहून देऊ शकतात. बघा, श्रावणी सोमवारचा उपवास हा सकाळी सूर्योदयापासून धरावा व सूर्यास्तानंतर सोडावा. काही भागात दुपारनंतर हा उपवास सोडण्याची पद्धत आहे, तर तुम्ही त्यानुसार सुद्धा उपवास सोडू शकतात. कारण भाग बदलला की व्रतवैकल्यांच्या किंवा सणावारांच्या ज्या काही पद्धती असतात त्या थोड्याफार फरकाने आपल्याला बदललेल्या दिसून येतात, तर तुम्ही त्यानुसार पालन केलं तरी सुद्धा चालेल. मंडळी, या दिवशी आलेली आहे नागचतुर्थी, तर या दिवसापासून तुम्हाला दुर्वा गणपतीचं व्रत देखील सुरू करता येईल. आणि नागचतुर्थी असल्यामुळे तुमच्याकडे जर नागपंचमीचा उपवास हा चतुर्थीला धरण्याची पद्धत असेल तर तुम्ही तो सोमवारी धरा व श्रावणी सोमवार आणि नागचतुर्थी असे दोन्ही उपवास नागपंचमीच्या दिवशी सोडा. म्हणजे थोडक्यात तुम्हाला काय करायचं आहे, श्रावणी सोमवारचा आणि नागचतुर्थीचा उपवास हा एकादशीप्रमाणे धरायचा आहे आणि नागपंचमीला मग तुमच्याकडे ज्या वेळेत हा उपवास सोडला जातो तेव्हा तुम्ही हे दोन्ही उपवास सोडा आणि शिवलिंगाला तेव्हा तुम्ही काहीतरी नैवेद्य उपवास सोडण्यापूर्वी दाखवू शकतात. या पद्धतीने तुमचे दोन्ही उपवास घडतील. जेव्हा असे दोन उपवास एकत्र येतात तेव्हा काहीतरी तडजोड आपल्याला एखाद्या उपवासाबाबत करावी लागते, तर काही हरकत नाही. श्रावणी सोमवार तुमच्याकडून एकादशीप्रमाणे घडणार असेल तर ते चालू शकतं. बघा, श्रावणी सोमवारच्या दिवसापासून तुम्हाला पशुपतीनाथांचं व्रत सुरू करता येईल. त्याचबरोबर 16 सोमवारचं व्रत असेल, किंवा सोमवारची जी अन्य व्रतवैकल्य असतात जी आपण श्रावणाच्या सोमवारपासून सुरू करू शकतो, तर ती व्रतवैकल्य तुम्ही या दिवशी सुरू करून द्या किंवा काही पारायणाला सुरुवात करायची असेल तर तीही तुम्हाला या सोमवारपासून करता येईल. बघा, तुम्हाला सर्वांना माहिती असेलच की नागपंचमीला भाज्या चिरणे, कापणे, तवा कढई चुलीवर ठेवणे, पाने फुले फळे तोडणे, शेतीकाम करणे, बैलांना शेतात जुंपणे, चारा कापणे, केस कापणे, नखे कापणे यासारख्या अनेक कामांना पौराणिक मान्यतेनुसार बंदी आहे. हा दिवस एक सुट्टीचा किंवा वर्ज्य दिवस म्हणून पाळला जातो. त्यामुळे नागपंचमीची जी काही पूर्वतयारी आहे ती आपण श्रावणी सोमवारच्या दिवशीच करून ठेवा. टिकणारे अन्नपदार्थ तुम्ही सोमवारीच बनवा, म्हणजे तुम्हाला मंगळवारी ते खाता येतील. नागपंचमी पूजेसाठी लागणाऱ्या ज्वारीच्या लाह्यासुद्धा तुम्ही सोमवारीच भाजून ठेवा. नागचतुर्थीचा उपवास हा भावाचा उपवास म्हणून ओळखला जातो, तर तुम्ही तो जरूर करा. म्हणजे यामध्ये सुद्धा काही असे प्रश्न विचारले जातात की आम्हाला भाऊ नाही तर मग आम्ही नागपंचमीचा हा जो नागचतुर्थीचा म्हणून उपवास असतो तो धरू शकतो का? नक्कीच धरा. आपण नागदेवतेला भाऊ म्हणून हा उपवास धरायचा असतो अशी आख्यायिका आहे. ज्यांना नवीन देव्हारा घ्यायचा असेल किंवा देवी देवतांचे नवीन टाक बनवायचे असतील त्यांनी श्रावणी सोमवारी ते करायला टाकले किंवा आधीच टाकलेले असतील तर तुम्ही ते या दिवशी आणू शकतात. म्हणजे ज्यांच्याकडे चांदीचे देवी देवतांचे टाक नाहीये तर त्यांनी या पहिल्या श्रावणी सोमवारी बनवायला टाकून द्या आणि परत एखाद्या सोमवारी किंवा श्रावणातल्या कोणत्याही दिवशी तुम्ही ते घरी आणून देवघरामध्ये स्थापन करा. बऱ्याच जणांना नवीन देव्हारा घेण्याची इच्छा असते तर त्यांनी पहिल्या श्रावणी सोमवारी नवीन देव्हारा खरेदी केला तरीही चालेल. यासोबतच व्रताच्या दिवशी पांढरे वस्त्र तुम्ही घालू शकतात. ब्रह्मचर्याचे पालन व्रताच्या निमित्ताने करावे. कटू बोलणे टाळावे. उपवासाच्या दरम्यान दिवसभरात आपल्याला झोपायचं नसतं, संध्याकाळी आपण आपल्या वेळेत झोपू शकतो. कुणाचीही टिंगलटवाळी करू नये, सात्विकता पाळावी. आणि अकाल मृत्यूचे भय टाळण्यासाठी एक उपाय सांगते, तेवढा तुम्ही जरूर करा. अतिशय प्रभावी असा उपाय आहे आणि सोपा सुद्धा आहे. बघा, जेव्हा तुम्ही घरच्या घरी पूजा करून शिवलिंगावर तांदळाची शिवामूठ वाहाल ना, तर त्यातून साधारणपणे 5 किंवा 7 तांदूळ बाजूला काढून एका वाटीत ठेवा. तिथेच एक विड्याचे पान थोडेसे तेल किंवा तूप लावून ठेवा आणि त्याच्यावर शिवामुठीतले ते जे काही 5-7 तांदूळ आपण काढले होते तर ते त्या पानावर ठेवून द्या. दिवसभर आपल्याला ते तसेच पूजा मांडणीमध्ये राहू द्यायचे आहे आणि जेव्हा सूर्य मावळेल म्हणजे सूर्यास्त होईल तर त्यावेळेस काय करायचं, ते तांदूळ थोडा वेळ बाजूला काढून ठेवायचे आणि ते जे तेल किंवा तूप लावलेलं विड्याचं पान होतं ना, तर ते आपण म्हणजे तेलाची किंवा तुपाची बाजू त्या पानाची ती आपण दिव्यावर धरायची. त्या पानावर आपण तेल किंवा तूप लावलेलं असल्यामुळे आणि तीच बाजू आपण दिव्यावर धरल्यामुळे काय होईल, ते पान लगेचच थोडंसं काजळी धरायला लागेल किंवा त्याच्यावर असा काळपटपणा येईल, म्हणजेच काय थोडंसं काजळ तयार होईल. जसं आपण एखादी स्टीलची वाटी किंवा प्लेट असेल ती जर दिव्यावर धरली तर ती बाजू लगेच काळी होते, म्हणजे तिथे असं काजळ तयार होतं. त्याच पद्धतीने आपण असं पान तेल तूप लावून दिव्यावर धरलं तर त्याच्यावर सुद्धा काजळ येतं. आता आपल्याला त्या काळपट झालेल्या बाजूवर ते जे 5-7 तांदूळ होते ना, तर ते सुद्धा काळे करून घ्यायचे आहेत. आणि हे तांदूळ आपल्या हाताच्या ओंजळीमध्ये धरून आणि ती ओंजळ पक्की दाबून आपल्याला हे तांदूळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन दाराच्या वरच्या बाजूपासून खाली उंबरठ्यापर्यंत उतरवायचे आहे, साधारणतः 7 वेळा. म्हणजेच काय, थोडक्यात आपल्याला दृष्ट काढायची आहे आणि हे काळपट तांदूळ, दृष्ट काढलेले तांदूळ आपल्याला बाहेर फेकून द्यायचे आहे, त्यांच्याकडे पुन्हा वळून पाहायचं नाही. घरातल्या कोणत्याही एका व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल. आणि त्यानंतर आपले हातपाय तोंड स्वच्छ धुवून देव्हाऱ्यापाशी जाऊन आपल्याला महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. 11 वेळेस म्हणणं तुम्हाला शक्य नसेल तर एकदाच म्हणा, पण अतिशय मनापासून म्हणा, लक्ष देऊन म्हणा, बाकी कोणताही विचार तुम्ही त्यावेळेस आणू नका. आणि त्यानंतर तुम्ही आपल्या रोजच्या कामाला लागू शकतात. बघा, आपल्या कुंडलीतील चंद्रबळ वाढवण्यासाठी किंवा चंद्र मजबूत करण्यासाठी या व्रताच्या रात्री एक तांब्याभर पाण्यामध्ये थोडेसे दूध, पांढऱ्या अक्षता आणि असेल तर बेलाचे पान टाकून ओम सोम सोमाय नमः म्हणत चंद्राला अर्घ्य जरूर द्या. सोमवार हा सोम अर्थात चंद्रदेवांचा वार आहे व चंद्र महादेवांच्या डोक्यावर असतो, म्हणून त्यांना चंद्रशेखर असे म्हटले जाते. तर चंद्राला अर्घ्य द्यायला अजिबात विसरू नका. म्हणजेच काय, श्रावणी सोमवारच्या व्रताची सुरुवात आपल्याला सूर्याला अर्घ्य देऊन करायची आहे आणि व्रताची सांगता आपल्याला चंद्रदेवांना अर्घ्य देऊन करायची आहे. फक्त ज्यांचा नागचतुर्थीचाही उपवास असेल त्यांच्याकडून नागपंचमीला तो उपवास सोडला जाईल, तर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी चंद्रदेवांना अर्घ्य दिलं तरीसुद्धा चालेल. तर मंडळी, अशा प्रकारे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये श्रावणी सोमवारची संपूर्ण माहिती सांगितली. प्रत्यक्ष पूजा विधीचा जो काही व्हिडिओ आहे तो मी कालच अपलोड केलेला आहे, आपल्या चॅनेलवर तुम्हाला तो मिळून जाईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला श्रावणी सोमवार, नागचतुर्थी त्याचबरोबर नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.